आताच आपल्या देशामध्ये वक्फ बिलला मंजुरी देण्यात आली. आज आम्ही इथं जमा आहोत ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे हे असं हे आंदोलन करण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून असा प्रयत्न आहे की सर्व देशापर्यंत हा मेसेज जावा की मुस्लिम समाज, संपूर्ण मुस्लिम समाज या वक्फ बिलच्या विरोधामध्ये आहे, जो बिल पास झालेला आहे आणि आम्ही त्याच्या विरुद्ध अगदी शांतीपूर्ण आंदोलन करत आहोत आणि घटनेने आम्हाला जे अधिकार दिले त्याचा वापर करून अगदी शांतीपूर्ण पद्धतीने आपला निषेध नोंदवण्याकरता इथं आम्ही आज जमा झालेलो आहोत. त्याची ही पहिली कडी आहे. इथून या आंदोलनाची सुरुवात होत आहे आणि हे आंदोलन संपूर्ण भारतामध्ये अगदी शांतीपूर्ण पद्धतीनं जसं मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचा आदेश असेल त्यानुसार केलं जाईल. माझं नाव इंजिनियर वाजेद कादरी.